हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चला, आपल्या कुंडीतल्या गार्डनमध्ये बघा ना, दोन छान टपोरी गुलाब आलेत, मस्तच. आणि आता हे ग्रास जे काढलं होतं ते म्हटलं आता टाकून देऊया, काय पाऊस तर एवढा येणार नाही असं वाटतंय, कारण ह्या उन्हाळाच आहे ना. तर आकाशने मला हेल्प केली, त्याने ते लावलं आणि आता तो जाणार आहे फुटबॉल मॅचला, मग त्याला यायला वेळ होईल, तोपर्यंत मी घरात एकटीच सुट्टी घालवते आपली.
बरोबर आहे.
तर पहिल्यांदा ती देवपूजा करून घेतली व्यवस्थित सगळी. आणि हो, आज मला काय करायचं आहे, क्लीन करायचं आहे देव्हारा. देव्हारा म्हणजे वरचा प्लॅटफॉर्म तर नेहमीच क्लीन होतो, पण ते आतले ड्रॉवर वगैरे होत नाही. तर ह्या ह्या फुलांची माळ आहे ना, ही काय माझ्याच्याने निघे नाही. एक मी काढली, धडपडले, पण नंतर म्हटलं आकाश आल्यावर काढून देईल. आता बाकीचं सगळंच क्लीन करायला घ्यावं. हे बघा कसं ड्रॉवरमध्ये सगळं पडलेलं आहे. असं असतं क गणपतीत वगैरे मी लावलेलं असतं दिवाळीत, पुन्हा ते असं
वस्तू ठेवत जातो तसं तसं ते भरत जातं.
हे बघ किती चिकट झाले तेलाची ही सगळी किटली काय म्हणा किंवा ते भांडं म्हणा. असं म्हटलं वेळच नव्हता, बरेच दिवस करेन करेन म्हटलं, पण आपल्याला वेळ नसतो ना. आपण वरती वरती क्लिनिंग करतो, पण आता मी ठरवलं आहे एक एक ड्रॉवर, कपाटातले कप्पे असं हे सगळं क्लीन करायचं आणि मग मोठी सफाई जी भिंती वगैरे जाळी जळमटं ही सगळी नंतर. तर ह्याच्यामध्ये पेपर ठेवल्यामुळे मला वाटतं ते तेल सगळीकडे तिथे थोडंसं राहिलेलं आहे. बघूया आता खाली किती घाण आहे ते, कारण ते व्हाईट आहे ना, त्याच्यामुळे टेन्शन येतं. Thank God खराब नाही झालं एवढं. बघा पेपर ठेवल्यामुळे वाचले. आता हे सगळं स्वच्छ करून घेते, झाडून घेते. हा छोटा झाडूच ठेवला आहे ते साफ करायला. आणि को कोपऱ्यामध्ये पण खूप सारा बारीक बारीक धूळ वगैरे दिसते मला. आणि बघा काय पसारा पडला आहे, इतकं सगळं सामान त्याच्यामध्ये बसलेलं असतं. आता यातलं बरंचसं सॉर्ट आउट करणार आहे. आणि आधी पहिल्यांदा काय करते, हे सगळं स्वच्छ करून घेते, कारण ते थोडं तरी चिकटपणा वगैरे असतो ना, डाग वगैरे पडलेले आहेत, ते सगळं क्लीन करून घेते. तर असं एक एक काम असं पुरवून पुरवून करायचं छानपैकी, कारण एरवी काय आपल्याला वेळ नसतो. म्हणून म्हटलं आता ही डीप क्लिनिंग करूया. तर छान वाटतं असं क्लीन करताना वगैरे. सगळं छान पुसून घेतलं. एका आधी खराब कपडा वापरला, मग एका चांगल्या कपड्याने सगळं ते कोरडं करून घेतलं. आतली बाजू क्लीन झाली, आता वरची बाजू पण क्लीन करून घेते. कारण ती ती वरची नेहमी होत असते, कारण ते व्हाईट असल्यामुळे डाग पडतात ना, मग ते वरचेवर मी करत असते, हे आतलीच बाजू होत नाही. पण आता म्हटलं सगळंच आता व्यवस्थित क्लीन करावं. आणि आतलं आता सगळं जे हवं ते सामान ठेवलं. हे असे डबे केलेत कुठले कुठले, हे दिवाळीचे दिवे वगैरे हे सगळं असतंच ना आपलं. हे सगळं आता व्यवस्थित ठेवून देते.
आणि आता मी पुन्हा त्याच्यामध्ये पेपर टाकलेत, कारण ते बरं पडते आपलं. बघा कसे पेपर कामाला येतात, वाचायला माहिती पण मिळते आणि बिचारे शिळे झाल्यानंतर त्याचा असाही आपण वापर करतो. तर सगळं आता त्याच्यामध्ये कमीत कमी काय केलं आहे, साहित्य केलं आहे, म्हणजे जे खराब झाले होते, काय कुंकू हळद खराब झालेलं, हळकुंड सुपाऱ्या ज्या चांगल्या होत्या त्या घेतल्या आणि हे सगळं आता आतमध्ये व्यवस्थित ठेवलं. आता बघूया किती दिवस राहतं आहे. आता वरचा ड्रॉवर, हा रेग्युलरचा ड्रॉवर, हा पण आता खूपच हे झालेला आहे, त्यातलं पण साहित्य काढते सगळं आणि तो पण पुसून घेते. तर असं आपलं असतं
संसार म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि हे जेव्हा हे घर आमचं झालं की नाही, त्याच्यानंतर हा माझा देवारा ना तिसऱ्या वेळेला याची जागा चेंज झाली आणि आता मात्र हा फिक्स झाला बरं का. सगळ्यात आधी माझ्या जुन्या घरात जो देवारा होता तो होता, त्याच्यानंतर आम्ही दुसरा केला आणि मग हा इथे हा कोपऱ्यामध्ये बनवून घेतला. कसं असतं, सुरुवातीला जुनाच देवारा, कारण नवीन नवीन शिफ्ट झालो होतो, एवढे पण काय आपली लगेच इंटिरियर करायची
ताकद नव्हती. ताकद म्हणजे पैशांची ताकद नव्हती. शेवटी बघा प्रत्येक गोष्टीत पैसा हा येतोच आणि जिथे पैशाचा प्रश्न येतो तिथे सगळंच गणित आपल्याला हिशोबाने करावं लागतं.
आणि त्यातल्या त्यात जर आपलं लव्ह मॅरेज असेल ना, तर आपल्याला स्वतःच्या हिमतीवर सर्व गोष्टी कराव्या लागतात, कोणाची मदत होत नाही ना फार.
तर हळूहळू सगळ्या गोष्टी करत गेलो, इथपर्यंत आलो, समाधानी आहे मी. सांगेन कधीतरी ती पण स्टोरी. तर आता हे सगळं लावून घेतलं आहे मस्तपैकी, बरं वाटतंय. क्लीन झाल्यावर जे समाधान मिळतं ना ते बरं आहे. फक्त आता हे किती दिवस टिकतंय हे महत्त्वाचं, जिथल्या तिथे राहणं. कारण जर एक हाती असेल तर ठीक आहे ना. आता बघा किती कचरा निघाला, कधी कधी अहो पण देवपूजा करतात, मग ते कुठेतरी ठेवतात, असं होतं. पण बऱ्यापैकी राहतं ते क्लीन. तरी एक माळ राहिली आहे काढायची, आता ती आकाश आल्यावर काढेल.
फ्रीज उघडला तर फ्रीजमध्ये भाज्या संपल्या आहेत. <laughs> कसंच तर म्हणजे अहो नव्हते थोडे दिवस, मग मी नव्हती आणि त्याच्यामुळे खाली आम्ही वॉकला या दोन चार दिवसात गेलो नाही ना. मग वॉकला गेलं की संध्याकाळचं सगळं घेऊन येतो. आता मला मेन म्हणजे कोथिंबीर नाही, कोथिंबीरशिवाय काय होतं का सांगा, लसूण नाही आहे. ते छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. आता मीच आता आहे घरी तर आता जाते आणि घेऊन येते सगळं, कारण मग माझी भाजी वगैरे काहीच होणार नाही.
आता ऊन नाही आहे, एकदम थोडंसं आभाळ आलं आहे. दोन चार दिवस जरा पावसामुळे वातावरण थोडं चेंज झालं आहे ना. चला <laughs> आता खाली उतरायचं म्हणजे कसं निमित्त हवं असतं, आणि आता कसं घरी असल्यामुळे बाहेर पडणं होत नाही. चला, आणि ऊन असल्यावर तर आपण अजून घरातच बसतो. आता जरा छान वाटतंय म्हणून उतरले खाली सकाळीच.
कधी कधी ना ह्या भाज्यांना बघूनच मन तृप्त होतं. त्या हिरव्यागार भाज्या नुसते बघत राहाव्याशा वाटतात. घेतो त्यातली एखाद दुसरीच, पण ते बघण्यात पण आनंद.
भैया पालक कैसा है?
म्हणजे भाज्या, फळं इतकी विविध रंग असतात त्यांचे ना, म्हणजे निसर्गाने पण आपल्या जीवनामध्ये बघा ना, खाण्याच्या पदार्थातनं पण किती छान रंग भरलेले आहेत, हो की नाही?
लसूण दे ना, लसूण.
थोड्या थोड्याच भाज्या घेते, खूप साऱ्या आणत नाहीत. दोन तीन दिवसांनी पुन्हा आणायच्या, कारण काय होतं मग ते ताजेपणा वाटत नाही ना. शेवटी काय शहरात असंच खायला लागतं, काय पर्याय नाही. भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या मस्तपैकी, त्या त्याच्या वेगवेगळ्या पिशव्या आहेत त्याच्यात सगळ्या पॅक करून ठेवल्या की मग जरा बरं पडतं. चला आता कॉफी टाईम झालेला आहे आणि या कॉफीमध्ये नेहमीची आपली भुरभुरणारी कॉफी आणि मस्त एकटीच आहे ना आता.
कधी कधी एकटे पण आपण एन्जॉय करायचा मस्तपैकी.
आता बघा कसं निवांत रिलॅक्स वाटतंय आणि आज वेळ पण गेला. काम असेल की बघा वेळ जातो म्हणतो आपण. तो देव्हाराचं सगळं क्लिनिंग करायला सगळं लावायला माझा जो एक दीड तास गेला. बाहेर पण जाऊन आले, सगळंच काम झालं, भाजी पण घेऊन आले. म्हणजे असं सतत काही ना काही करत राहिलं की वेळ जातो. आणि डबा तर काय सकाळी केला होता भाजी चपाती, आता काय एवढं काय करायचं नाही आहे, आम्हा दोघांना चालेल. संध्याकाळी मग सगळे असले की थोडं करायचं. आणि आता मग सगळं झाल्यावर कॉफी घ्यायची खूप इच्छा होते. मोस्टली आमच्याकडे चहा जास्त घेतात, तुम्हाला माहिती आहे. कॉफी म्हणजे कधीतरी मी आठ दहा दिवसातनं घेते ती, पण मी एकटी असली की मला खूप बरं वाटतं असं कॉफी घ्यायला. हे लोक असले की सारखा चहाच असतो.
ताक करायचं आहे थोडंसं, तर हे छोटं मडकं तुम्हाला माहिती आहे ना ते आईस्क्रीमचं, त्याच्यातच मी माझ्यापुरतंच दही लावत असते थोडंफार. म्हणजे जास्त कोणी दही खात नाही, म्हणजे घरातलं त्यांना आवडत नाही, मला आवडतं घरचं दही. ते ताक आता बनवून ठेवते मस्तपैकी फ्रीजमध्ये, जेवढं पातळ तेवढं चांगलं. विकत पण ताक मिळतं, पण ते मला घरचंच बरं वाटतं. त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला घातला आहे आणि नंतर घ्यायचं आरामात.
खूपच ग्रे झालेत, म्हणजे इकडे इकडे पण झालेत. आता थोडंसं असेल तर मी करते, पण आता माझ्या आवाक्या बाहेरचं आहे, तर आता येते थोडंसं टचअप सगळा करून व्यवस्थित. कारण आता कसं सुट्टी आहे, कुठे जायचं आहे, कोणाचं लग्न आहे, कधी गावाला जायचं आहे, तर सगळं व्यवस्थित जरा. आणि वेळ आहे सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यामुळे आता वेळ आहे म्हणजे गावी जायला. मी उड्या मारते गावी जायचं आहे गावी जायचं आहे, मला कधी जाते असं झालं आहे. पण कसं थोडंसं सगळं नियोजन या लोकांना ठेवून जायचं आहे ना. <laughs> आणि माझी जरा कामं पण आहेत, ती सगळी जरा निपटवून गेलेलं बरं, म्हणजे तो ट्रेस येत नाही. जे सुट्टी असली ना तरी कामं असतात थोडीफार तरी. हे मोबाईल ऑनलाईन झाल्यामुळे जरा चालू असतं काहीतरी, पण ठीक आहे. पण असं वाटतं ते कंप्लीट करून जावं.
भर उन्हाचीच मी आले पार्लरमध्ये, कारण नंतर मला घरी येऊन आराम करायचा आहे. तर हेअर कलर टचअप बघा ना किती ते ग्रे झालेत, कसे झालेत. मी तिला विचारून घेतलेलं, कुणी नाही आहे ना, गर्दी नाही ना, तर मी येते.
सगळ्यात बोर काम हे असं कलर केल्यानंतर जे बसायचं असतं ना, याला पेशन्स पाहिजे आणि तेच माझ्याकडे नाही आहेत. तीस मिनटं, सॉरी माझ्या केसांना किती लागतात गं, पण पंचेचाळीस ना, <laughs> पंचेचाळीस मिनटं. त्याच्यामुळे मला असं ते बसून राहायचं म्हणजे कंटाळा येतो. तुम्हाला पण होतं का असं? कोणाकोणाला वाटतं असं? मोबाईल तर मी आता बघणार नाही, मी मस्त असं एक डुलका काढते तोपर्यंत.
निवांत मस्त झालेत केस. वाव, कलर पण झाला आणि ब्लो ड्राय केल्यामुळे थोडे असे छान पण वाटायला लागले. <laughs> चला, काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन, स्वतःलाच आनंद मिळण्यासाठी काहीतरी करायचं. झालंय छान कलर, बरं वाटतं जरा. आणि आता काय सहा महिने बघायला नको, आता फक्त माझं माझं स्वतःचंच मी पुढचेच इकडे मला थोडे ग्रे होतात ते करते, बाकी मग लवकर एवढं काय होत नाही. आणि आता मस्त केस पण छान लाँग झालेत, कारण आता बरेच दिवस हेअरकट नाही केले ना. आणि आता मला खूप भूक लागली, आता कधी जेवते असं झालं. कारण बरं झालं ना मी आधीच गेले, म्हणजे जेवायला परत आले, जवळजवळ पावणे दोन झालेत. आता जेवून मस्त आराम करता येईल. जेवल्यानंतर मग एकदा सुस्ती आली की मग पुढे जावंसं वाटत नाही. लंच करून मस्त आराम केला, ताक घेतलं नाही कारण खीर होती ना, ते आकाशने घेतलं. मग सुट्टी असल्यामुळे मी काय म्हणते ना, परफेक्ट आणि पूर्ण वेळ गृहिणी झाली आहे.
थोडीशी झोप काढली आणि छोटी छोटी कामं करून घेतली, कारण डाळी संपल्या होत्या डब्यातल्या, त्या सगळ्या काढून डब्यात भरून घेतल्या. म्हटलं अहो यायच्या आधी जास्तीत जास्त काम आवरून ठेवायचं, म्हणजे त्यांच्यावर आपण कसं छान वेळ घालवू शकतो, गप्पा करू शकतो. मग काय असतं, ते आले आणि मी काम करत आले की त्यांचं असं असतं, आवर तुझं, आवर तुझं, त्यांना ग ग बोलायचं असतं ना. तर म्हटलं आता ही छोटी मोठी कामं करून घेतली, सगळं भरून ठेवते. आणि आता पटकन कुकर लावून ठेवतला डाळ आणि भाताचा. निम्मे अर्धी तयारी चालली आहे करून घ्यायची. भाजी कोबीची करायची, ती छानपैकी धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवली. आणि आता मोठा प्रश्न आहे तो संध्याकाळी या लोकांना काहीतरी स्नॅक्स पाहिजे, तर भूक लागते. तर मी काय म्हटलं, घरामध्ये ना खूप सारे उरले सुरले फरसाण चिवडे सगळे राहिले होते, लेमन भेळ वगैरे, तर हे सगळं मी एकत्र केलं. हे बघा, कारण जर असं संपत नाही तर असं संपवायचं, कारण थोडं थोडं राहिलं की कोण खातच नाही ते, मला काही कळतच नाही असे का करतात हे लोकं. तर मी ते सगळं एकत्र केलं. ही बारीक शेव होती ती पण टाकली आणि आता त्याची भेळ बनवते. थोडी मिरची टाकली, कांदा टाकला, आहे काय आणि नाही काय, काहीतरी वेगळं खाल्ल्याचं समाधान, ते लोकं पण खुश होतील. असं खात नाहीत ते लोकं, का मला कळत नाही. उरलेलं ना नेहमी मीच खाते, शेवट शेवट आला का हे लोकं खायला मागत नाहीत. थोडा चाट मसाला, लाल तिखट टाकला, छानपैकी मिक्स करून घेते. आणि आता अहो आलेत, आता आले आले ते पेपर बघत बसलेत, कोणी कोणी काय काय दिलेले आहेत ते. तेव्हा म्हटलं चला पहिले चहा घेऊया. मस्तपैकी बघा चहा तयार आहे. आता टी टाईम झालेला आहे आमच्या तिघांचा. हा वेळ ना मला खूप भारी वाटतो, कारण या वेळेला आम्ही सगळे एकत्र येतो ना, मग तेव्हा मला बरं वाटतं. एकटेपण ना माणसाला थोडा वेळ बरं वाटतं, एकट्याने आपण एन्जॉय किती वेळ करू शकतो, थोडा वेळ. चला चहा घेऊन झाला, आता फटाफट स्वयंपाक करायचा. तर तयारी झालेली आहे, त्याच्यामुळे काय वरण जे माझं फेवरेट, आठवड्यात तीन चार वेळा तरी हा वरण असतंच आमच्याकडे, त्याच्याशिवाय काय जमत
नाही. आणि मला आणि आकाशला मोस्टली वरण खूप आवडतं. अहोंना पूर्वी आवडत नव्हतं, झणझणीत खाणारी माणसं ना ती तिखट डाळ जास्त असायची, पण हल्ली हल्ली त्यांनाही आता खूप आवडायला लागलं हे वरण भात. साधं म्हणजे कमी तिखटाचं वगैरे खायचं आहे, कमी तेलात. लग्न झाल्यानंतर ना अहोंच्या खाण्यापिण्याच्या सवयींना बऱ्याचशा मी बदलल्या, कारण खूप सगळं ऑइली तेलकट असं खाणं व्हायचं ह्या लोकांचं. तर प्रमाणात करायचं चाललेलं आहे आणि त्यांना पण आता त्याचं महत्त्व पटलं आहे बऱ्यापैकी. तर डाळ आता दुसऱ्या शेगडीवरती ठेवली आणि तोपर्यंत आता म्हटलं इथे भाजीला फोडणी घालून घ्या. तसंच स्वयंपाक वेळ लागत नाही करायचं म्हटलं तर झटपट होतो. फक्त कसं असतं, कंटाळून आलो ना, दमून आलो, प्रवास होऊन आला की मग त्याचा कंटाळा येतो. घरी असलं की ही प्रक्रिया खूप एन्जॉय करते मी, मला खूप आवडतं. खरं सांगू का, माझी सुट्टी ना अशीच चालली आहे. काय करायचं, मला जायचं आहे खरं गावी. माझं दिवस रात्र हाच झेप असतो, गावी कधी जायचं आहे, गावी कधी जायचं आहे. तर ते काय आता कधी योग येतो आहे बघूया. तर अहो म्हणतात तू जा, आम्ही राहू, पण मला ना त्यांना सोडून पण जावंच वाटत नाही की म्हणजे जास्त दिवस मग त्यांचे खाण्याचे काय होतील, प्रॉब्लेम होतील. शर्मिला आहे पण ती संध्याकाळी, मग सकाळचा टिफिन वगैरे हे सगळं आहेच. पण नेहमी पूर्वी आम्ही सोबतच जायचो, पण हल्ली काय झालं त्यांच्या सुट्ट्यांचा जरा प्रॉब्लेम चालला आहे, त्याच्यामुळे मग ते मला म्हणतात तू कशाला तुझी सुट्टी फुकट घालवतेस. तर म्हटलं ठीक आहे जाते. तर मला पण इथे थोडीशी कामं होती, म्हटलं ती करते म्हणजे टेन्शन फ्री जाईन. आता बघूया. तर भाजी बघा तयार होती आहे. डाळ घालून केली आहे मी, चणा डाळ, ती मला खूप आवडते. चणा डाळ घालून केलेली ना कोबीची भाजी मस्त लागते. वरण भात आणि ती भाजी, वाव. आणि त्याच्यावर थोडंसं लोणचं असलं ना, आहा एकदम भारीच. जेवण कसं माहिती आहे, कुठलंही का असे ना, साधा वरण भात भाजी असू देत, भाजी भाकरी असू दे, चटणी भाकरी असू दे, काय असतं पोटाला भूक लागली ना की सगळं चांगलं लागतं. कसं असतं, आपल्याला जोपर्यंत मिळत असतं ना तोपर्यंत आपल्या जिभेचे खूप सारे चोचले असतात. आणि ज्यांना काही जेवण मिळत नाही, पोटभर खायला अन्न मिळत नाही, मग ते शिळ्या भाकरीवरती, शिळ्या तुकड्यांवरती पण समाधान मानतात की नाही. शेवटी भूक महत्त्वाची. चला, वरण आणि कोबीची भाजी माझी मस्तपैकी तयार आहे. स्वयंपाक झाला आहे सगळा, आता मस्तपैकी राऊंड मारून येते. आणि आत्ता विचार करते की राऊंड असा मारते की जो स्टेशनकडे जाईल, म्हणजे मला टेलरकडे जायचं आहे, त्याचे ब्लाऊज शिवून झाले ते म्हटलं घेऊन येते, म्हणजे वॉक पण होईल आणि काम पण होईल. आज मी एकटीच आहे ना, अहो नाही म्हणाले, ते म्हणाले मी घरीच थांबतोय. तर म्हटलं मी येते, कारण मी दिवसभर घरी असते, मला खाली उतरल्याशिवाय चैन नाही पडणार. मस्त वॉक करून आले आणि फायनली त्यांनी माझे वेळेवर ब्लाऊज दिले ह्या वेळेला. तर ही जी साडी घेतली होती ना, तर याच्यावरती त्यांनी बघा असं शिवलं आहे. ती जी पट्टी आहे ती अशी व्ही करून लावलेली आहे. फ्रंटने पण थोडं व्हीच आहे. मला व्ही नेक खूप आवडतो, काय माहिती. आणि आता लेटेस्ट त्याची जरा जास्त फॅशन पण आहे. आणि ही माझी जी साडी होती ना, याच्यावरती मी तो एक ब्राऊन कलरचा रफलचा ब्लाऊज यूज करत होती, म्हणजे दोन्ही साड्यांवर मॅच होईल असा. पण नंतर माझ्या काही मैत्रिणी म्हणाल्या नाही त्याच्यावरचा मॅचिंग शिव म्हणजे तो छान वाटेल. तर हा ब्लाऊज पीस त्यातला मी काढून ठेवला होता. तर म्हटलं आता वेळ आहे, निवांत आहे, तर त्याचा शिवून घेतला. आणि त्यावेळेला मला घाई झाली होती ना घालायची, म्हणून तो घातला. तर हा सिम्पल शिवलेला आहे, गोल गळा, बाकी काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो जुगाड झालेला आहे, याचे जे हात जळाले होते इस्त्री करताना, तर त्याने आता हे स्लीवलेस केलेलं आहे. तर आता मला माहीत नाही ते कसा दिसेल, घातल्याशिवाय कळणार नाही. पण वाया घालवण्यापेक्षा बरं आहे ना, दोन तीन वेळा तरी घालून होईल ना, कारण एवढं शिवून घेतला होता साडीचा. तर आता हे घालून बघायचं. ॲक्च्युली ना ह्याचे हात एवढे होते ना, तर जे कोणी आज पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असेल त्यांना मा माहीत नसेल म्हणून पण सांगते, याचे हात एवढे होते आणि ते इस्त्री करताना माझ्याकडून थोडंसं जळलं, त्याच्यामुळे मला हा सगळा प्रकार करावा लागला. मग त्याने काय केलं, सरळ स्लीवलेसच केला, कारण एवढा चांगला ड्रेस वाया कसा घालवायचा. तर कसा वाटतोय. आणि आता शिवून ॲक्च्युली हा साडीचा आहे कॉट सेट, तर ते उर्मिला निंबाळकरचा मी बघितला होता ना, त्याच्याप्रमाणे मी तो शिवून घेतला होता. फुकट नको जायला असं वाटतं, एवढी शिलाई दिली आहे आणि थोडं वापरला पण पाहिजे ना. सांगा मला कमेंटमध्ये बरा वाटतोय का? केलं आहे बघा. म्हणून आपला असा खास टेलर मास्टर पाहिजे जो आपल्याला ना बिघडलेलं पण दुरुस्त करून देऊ शकतो. काय आपले प्रॉब्लेम असेल ते ते लोक असे सॉल्व्ह करतात, कारण नेहमीचा माहितीतला आहे ना. तर त्याला मी दिलं होतं हे करायला, तर त्याच्याकडे त्याने केलं आहे बऱ्यापैकी.
अहो म्हणतात झाल्या का तुझ्या गप्पा, झाला का तुझा फॅशन शो, भूक लागली आता. तर आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने जरूर सबस्क्राईब करा. Bye bye, take care.